हाय, हॅलो, नमस्कार YouTube family. Yashoda Katrojwar zero zero six या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा माझा सेकंड व्लॉग आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही फिरायला निघालो आता. पुष्कळ दिवसाचं कुठेतरी बाहेर जावं असं वाटत होतं आणि माझ्या पृथ्वीला पण कुठे बाहेर नेलं नव्हतं पुष्कळ दिवसाचं, म्हणून आम्ही पोचलो हॉटेलला. मग तिथे पाणीपुरी ऑर्डर केली, पाणीपुरी खाल्ली, छान होती, टेस्टी होती पाणीपुरी. आणि बाळाला पण जरा वेगळ्या वातावरणात फिरायला नेलं की त्याला पण बरं वाटतं. पण दुपारी माझं बाळ झोपलेलं नव्हतं, मग त्याला लगेच झोप यायला लागली संध्याकाळी. पाणीपुरी खाल्ली. मग आमचं ठरलेलंच होतं की आज प्लांट नर्सरीला जायचं. मग आम्ही निघालो प्लांट नर्सरीकडे. तिथे खूप सुंदर अशी झाडे होती, सर्व प्रकारची झाडे होती तिथे. वास्तुशास्त्रानुसार आपण जे जे घरी झाडं लावू शकतो ते सगळी झाडे तिथे होती. बघू शकता किती सुंदर प्रकारची झाडे आहेत तिथे. फुलांची, फळांची, प्रत्येक प्रकारची झाडे होती. छान वाटत होतं व्हिजिट केल्यावर. आणि माझ्याकडे ऑलरेडी झाडे बरेच आहेत. शमीचं झाड आहे, बेलाचं झाड आहे, परत क्रोटॉनचं झाड आहे, स्नेक प्लांट आहे माझ्या घरी आणि परत मनी प्लांटसुद्धा आहे. आणि मनी प्लांट मी किचनमध्ये सुद्धा लावलेला आहे. मी घरी रबर प्लांटसुद्धा लावलेला आहे. वास्तुशास्त्रानुसार रबर प्लांटसुद्धा लावावं, जेट प्लांट लावावं, परत मनी प्लांटसुद्धा लावावं. त्याच्याने आपल्या घरी लक्ष्मी असते, लक्ष्मीचा वास असतो असं म्हणतात. फुलांची, फळांची सुंदर अशी झाडे होती, मन प्रसन्न वाटत होतं. आणि त्या प्लांट नर्सरीमध्ये जे दादा होते त्या दादांना बरीच माहिती होती, कोणत्या झाडाला किती पाणी घालावं किंवा किती दिवसांना पाणी घालावं, कोणत्या झाडाला कोणतं खत टाकावं, इथपर्यंत त्यांनी सगळी माहिती आम्हाला सांगितली. आपल्या घरी शक्य होईल तितके झाडे लावावीत, मन प्रसन्न राहतं, आपल्यालाच बरं वाटतं आणि आपल्या घरी ऑक्सिजन खेळतं राहतं. तिथे कुबेरचं झाड होतं, वेगवेगळ्या फुलापानांची झाडे होती, शोची सुद्धा झाडे होती. आपण छान घरी व्यवस्थित इनडोअर आउटडोअर म्हणजे आपण घरात छान सजवू शकतो, आपला लुक घराचा खूप सुंदर दिसू शकेल अशी छान छान झाडे होती. असं वाटत होतं प्रत्येक झाडे घ्यावीत. बघू शकता तुम्ही किती सुंदर फुलांची झाडे आहेत इथे.
आणि सॉन्ग ऑफ इंडिया हे झाड मी घेतलं. परत जेड प्लांटसुद्धा घेतलं. जास्वंदाची झाडे घेतली. निकोटिया या झाडाला राखाडी रंगाची पाने असतात आणि त्याला बाराही महिने गुलाबी फुलं येतात. खूप सुंदर असं झाड आहे. सॉन्ग ऑफ इंडिया हे सुद्धा मी झाड घेतलेलं. ते घरी वास्तुशास्त्रानुसार झाड लावावं, घरी मन प्रसन्न राहतं त्या झाडामुळे. त्या दादांनी बरीच अशी माहिती दिली आम्हाला आणि आम्ही खतसुद्धा घेतलं. मी वर्मी कंपोस्ट आणि गांडूळ खत हे दोन्ही खत मिक्स करून घेतले. आणि बघू शकता तिथे रेड पर्पल प्लांट आणि स्पायडर प्लांटसुद्धा होतं. तर मी पाच प्रकारची झाडे घेतली. दोन जास्वंद घेतले आणि निकोटिया, जेड प्लांट आणि परत सॉन्ग ऑफ इंडिया हे झाड घेतलं. माझे video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.